मराठी लघुलेखन साठ शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. सामान्य माणसाचे जीवन सुखी व्हावे, विशेषतः दुर्बल थरांतील लोकांचे जीवन थोडे बहुत तरी सुसह्य व्हावे, या दृष्टीने शासनाने गेल्या सात आठ महिन्यांत अतिशय महत्त्वाचे आणि दूरगामी असे निर्णय घेतले आहेत. आदिवासी, भूमिहीन अशा लोकांना सुस्थिर असे जीवन जगता यावे यासाठी केलेली उपाययोजना, बेकारांना कामधंदा, लहान शेतकऱ्यांना स्वस्त दराने बी बियाणे, खते यांचा पुरवठा अशा कितीतरी योजनांचा या बाबतीत सहज उल्लेख करता येईल. त्यांची माहिती सूत्ररूपाने पुढे दिली आहे. एका अर्थाने महाराष्ट्रातील लोककल्याणकारी राज्याच्या प्रगतीचा हा आलेखच आहे. विशेष म्हणजे राज्याच्या विविध क्षेत्रांत ज्या ज्या विकास योजना गेल्या काही महिन्यांत हाती घेण्यात आल्या आहेत, त्यामागे राज्यातील तळाचा सामान्य माणूस सुखी व्हावा, त्याचे जीवन समृद्ध व्हावे हीच शासनाची तीव्र इच्छा होती आणि त्याचे प्रत्यंतर लोकाभिमुख राज्यकारभाराच्या रूपाने सर्वसामान्य जनतेला आलेले आहे. आर्थिक विकास व सामाजिक परिवर्तन जलद गतीने घडवून आणणे ही या सर्व प्रयत्नांमागची प्रेरणा आहे. महाराष्ट्र शासनाने यावर्षी आजपर्यंतच्या उत्पादनात सर्वोच्च विक्रम करणारा असा एक कोटी टन धान्योत्पादनाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आखला आणि तो राबविला.
संकरित आणि अधिक उत्पन्न देणाऱ्या पिकांखाली अंदाजे चाळीस लाख हेक्टर जमीन यावर्षी आणली, हाही एक उच्चांक आहे. धान्योत्पादन वाढवण्याच्या योजना आखताना लहान शेतकऱ्यांच्या शेतीचे उत्पादन वाढावे, त्यांची शेती किफायतशीर व्हावी या दृष्टीनेही प्रयत्न करण्यात आले आहेत. स्टॉप.